Sanatan Shastraमध्ये आपलं स्वागत आहे. इथे आपण सनातन धर्मातलं जे प्राचीन ज्ञान आहे त्याला आजच्या आपल्या धावपळीच्या जीवनाशी कसं जोडता येईल हे पाहतो.
नमस्कार. आज आपण एका खूप मूलभूत पण तितक्याच खोल संकल्पनेवर चर्चा करणार आहोत. जीवनाचे चार टप्पे म्हणजे आश्रम आणि जीवनाची चार उद्दिष्टे म्हणजे पुरुषार्थ.
हां, जरा विचार करा की आपलं आयुष्य म्हणजे फक्त वय वाढणं नाहीये, तर एका विशिष्ट आराखड्यानुसार आपल्या आत्म्याचा विकासाचा तो एक प्रवास आहे.
अगदी. सनातन धर्माने तर म्हणजे प्रत्येक टप्प्यासाठी काही जबाबदाऱ्या, काही शिकवण दिली आहे. एक प्रकारचा आराखडाच आहे हा.
हो ना, तर आज आपण हेच बघणार आहोत की हे आश्रम आणि पुरुषार्थ कसे एकमेकांशी जोडलेले आहेत.
आणि ते मिळून एक संतुलित, अर्थपूर्ण आणि शेवटी मुक्तीकडे नेणारा मार्ग कसा तयार करतात. हे फक्त जुनं काहीतरी आहे असं नाहीये, तर आजही ते तितकंच महत्वाचं ठरू शकतं. आपल्या स्रोतांमधून आपण हेच समजून घेणार आहोत.
चला तर मग सुरुवात करूया. तर आपल्या स्रोतांनुसार सनातन धर्मात जीवनाचे हे चार आश्रम सांगितले आहेत. हे फक्त वयाचे टप्पे नाहीत.
नाही नाही, त्या फक्त वयाच्या अवस्था नाहीत, तर त्या जाणीवेच्या, जबाबदारीच्या अवस्था आहेत.
बरोबर.
याला आपण असं म्हणू शकतो की हा व्यक्तीच्या संपूर्ण आयुष्याचा एक नैसर्गिक क्रम आहे. म्हणजे बघा, पहिला टप्पा शिक्षण आणि शिस्तीचा, मग कर्तृत्व आणि जबाबदारी, मग हळूहळू त्यातून बाहेर पडणं म्हणजे त्याग, अलिप्तता आणि शेवटी मुक्ती म्हणजे स्वतःला ओळखणं.
Self realisation.
अगदी. एका नदीसारखा प्रवाह आहे हा, उगमापासून सागरापर्यंतचा.
पहिला आश्रम ब्रह्मचर्य आश्रम. साधारणपणे म्हणतात की जन्मापासून 25 वर्षांपर्यंत असतो हा काळ, म्हणजे विद्यार्थी दशा, स्टुडंट स्टेज.
हो.
पण याचा अर्थ फक्त कॉलेज शिक्षण इतकाच नाहीये, बरोबर?
अजिबात नाही. ब्रह्मचर्य हा शब्दच खूप मोठा आहे. त्याचा शब्दशः अर्थ घेतला तर ब्रह्मामध्ये रमाण होणे किंवा सत्याच्या मार्गावर चालणे. इथे फक्त शारीरिक संयम नाही, तर मनाचा, वाणीचा, आपल्या इंद्रियांचा संयम पण महत्वाचा आहे.
म्हणजे एकूण डिसिप्लिन, शिक्षण आणि कॅरेक्टर बिल्डिंग.
बरोबर. मुख्य उद्देश हाच, ज्ञान मिळवणं, शिस्त लावणं स्वतःला आणि चारित्र्य घडवणं. त्या काळात गुरुकुलात राहून किंवा गुरूंच्या मार्गदर्शनाखाली वेद, उपनिषद, शास्त्र यांचं अध्ययन करायचं. पण हे फक्त पुस्तकी ज्ञान नाहीये.
म्हणजे नैतिक आणि आध्यात्मिक मूल्यांची रुजवणूक, ती महत्वाची.
अगदी. विनम्रता, सेवावृत्ती, आत्मनियंत्रण या गोष्टी शिकण्यावर भर असतो. संयम हा शब्द इथे खूप महत्वाचा आहे.
संयम म्हणजे इंद्रिय, आहार, भावना, इच्छा सगळ्यांवर नियंत्रण. आजकाल हे किती गरजेचं आहे, इतके डिस्ट्रॅक्शन्स आहेत आजूबाजूला.
खूपच. कारण हाच तर पाया आहे. आपल्या एका स्रोतात खूप छान म्हटलंय, मुळं जर शुद्ध आणि मजबूत असतील तरच जीवनाच्या झाडाला चांगली फळं लागतील.
क्या बात आहे.
हो.
तर ब्रह्मचर्य आश्रमात जी ऊर्जा, जी शिस्त आपण कमावतो, तीच पुढच्या आश्रमांमध्ये धर्माचं पालन करायला, जबाबदाऱ्या घ्यायला शक्ती देते.
म्हणजे हा पाया भक्कम झाला की मग पुढचा टप्पा गृहस्थाश्रम. साधारण वय 25 ते 50 किंवा काही ठिकाणी 60 पर्यंतही म्हणतात.
हो.
हा सगळ्यात जास्त सक्रिय काळ, कौटुंबिक सामाजिक जबाबदाऱ्यांचा, the householder stage. इथे काय आहे मुख्य?
गृहस्थ आश्रमाला तर समाजाचा कणाच मानलं जातं. याचा उद्देश आहे की संसारिक कर्तव्य पार पाडताना धर्माच्या मार्गावर चालणं. म्हणजे विवाह, कुटुंब, मुलं बाळं आणि समाजाचा एक जबाबदार घटक बनणं. गंमत म्हणजे असं म्हणतात की गृहस्थ हा इतर तिन्ही आश्रमांना आधार देतो.
आधार देतो म्हणजे नक्की कसं?
म्हणजे बघा, तो आपल्या कामातून, व्यवसायातून अर्थ मिळवतो. अर्थ म्हणजे काय, तर संपत्ती, संसाधने.
Right, prosperity.
हो, आणि यातूनच तो विद्यार्थ्यांच्या शिक्षणाला मदत करतो, वानप्रस्थी किंवा संन्यासी यांच्या गरजा पूर्ण करतो, समाजाच्या कल्याणासाठी हातभार लावतो. म्हणूनच विवाह हा फक्त एक सोहळा नाही, तो एक पवित्र यज्ञ मानला जातो.
यज्ञ म्हणजे पतीपत्नी मिळून समाजाची आणि देवाची सेवा करतात असं?
अगदी. आणि गृहस्थाची कर्तव्य पण तशीच आहेत. प्रामाणिकपणे अर्थ मिळवणं झालं, मग पंचमहायज्ञ सांगितले आहेत.
पंचमहायज्ञ, ते काय आहेत?
पंचमहायज्ञ म्हणजे पाच मोठी कर्तव्य जी गृहस्थाने रोज करायची असतात. खूप सुंदर संकल्पना आहे. ती आपल्याला आठवण करून देते की आपण एकटे नाही, आपण सगळ्यांशी जोडलेले आहोत.
अच्छा.
यात देवयज्ञ येतो, देवाप्रती कृतज्ञता. पितृयज्ञ आपल्या पूर्वजांसाठी, ऋषीयज्ञ ज्यांनी ज्ञान दिलं त्या गुरुजनांसाठी, मनुष्ययज्ञ म्हणजे अतिथी, इतर माणसं यांच्यासाठीचं कर्तव्य, आणि भूतयज्ञ म्हणजे प्राणी, पक्षी, निसर्गातले इतर जीव त्यांच्याप्रती आपलं कर्तव्य.
अरे वा, म्हणजे फक्त स्वतःपुरता विचार नाही.
नाही, आपण सगळ्यांचे देणे लागतो ही भावना यातून येते.
तर मग प्रामाणिकपणे अर्थ मिळवणं, त्याचा चांगला वापर करणं, कुटुंब चालवणं, अतिथी सेवा आणि हे पंचमहायज्ञ या सगळ्या जबाबदाऱ्या गृहस्थाश्रमात येतात. आणि काम म्हणजे सुख, प्रेम, इच्छा यांची पूर्तता पण इथेच होते.
पण
पण ती धर्माच्या चौकटीत राहून.
हे महत्वाचं.
हो, हे सगळं बॅलन्स करणं मोठं काम आहे, नाही का?
निश्चितच. आणि इथेच तर खरी परीक्षा आहे. श्रोत्यांमध्ये एक वाक्य आहे, सेवेच्या भावनेनं आणि धर्माला धरून केलेलं काम तीच पूजा आहे.
छान.
म्हणजे जगात राहायचं, जबाबदाऱ्या घ्यायच्या, पण त्या मोहात पूर्ण अडकायचं नाही. थोडं अलिप्त राहून कर्म करायला शिकायचं. हे सोपं नाहीये, पण हाच या आश्रमाचा अभ्यास आहे.
बरोबर. या जबाबदाऱ्या पार पाडल्यानंतर मग येतो तिसरा आश्रम, वानप्रस्थ आश्रम. वय साधारण 50-60 ते 75. याला the hermit stage म्हणतात, म्हणजे निवृत्तीचा, चिंतनाचा काळ. इथे काय होतं?
वानप्रस्थ म्हणजे वनाकडे जाणं.
पण याचा अर्थ नेहमी जंगलातच जायचं असं नाहीये. मुख्य कल्पना आहे की आता हळूहळू सांसारिक जबाबदाऱ्यांमधून, आसक्तीमधून स्वतःला बाजूला करायचं, जबाबदाऱ्या पुढच्या पिढीकडे सोपवायच्या आणि जास्त वेळ स्वतःसाठी, चिंतनासाठी, साधनेसाठी द्यायचा.
म्हणजे फोकस आता बाहेरून आत वळतो. अर्थ आणि काम या पुरुषार्थांवरचा भर कमी होतो आणि धर्म आणि मोक्षाकडे लक्ष जातं.
अगदी. इथे कर्तव्य काय, तर जीवन साधं करायचं, गरजा कमी करायच्या, भौतिक गोष्टींची ओढ कमी करायची, निसर्गात वेळ घालवणं, तीर्थयात्रा करणं, शांत ठिकाणी राहणं.
आणि धर्मग्रंथांचं अध्ययन, मनन, ध्यान.
हो, ध्यानधारणेचा अभ्यास वाढवणं. पतीपत्नी एकत्र राहू शकतात किंवा व्यक्ती एकटी पण हा मार्ग निवडू शकते. मुख्य उद्देश असतो त्यागासाठी, म्हणजे पुढच्या संन्यास आश्रमासाठी मनाला तयार करणं.
एका स्रोतात खूप छान म्हटलंय, वन म्हणजे तुमच्या बाहेरची जागा नाही, ते तुमच्या आतली शांतता आहे. काय सुंदर विचार आहे.
आहेच. म्हणजे बाहेरून निवृत्त होण्यापेक्षा आतून अलिप्त व्हायचे आहे, डिटॅच्ड. आतून एक स्पष्टता यायला लागते, इनर क्लॅरिटी, देवावरची श्रद्धा वाढते.
हा गृहस्थ आणि संन्यास यांच्यातला पूल झाला मग.
बरोबर. इथे व्यक्ती हळूहळू मी आणि माझे यातून बाहेर पडायला शिकते. आता लक्ष स्वतःच्या अंतिम कल्याणाकडे, मोक्षाकडे वळवायचंय.
आणि मग येतो शेवटचा चौथा टप्पा, संन्यास आश्रम, वय साधारण 75 नंतर किंवा जेव्हा व्यक्तीला आतून वाटतं की ती तयार आहे. हा पूर्ण त्यागाचा टप्पा आहे, the रिनाउन्सियंट स्टेज.
हो, याचा उद्देश एकदम स्पष्ट आहे, मोक्ष, लिबरेशन, जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून सुटका.
यात मग व्यक्ती सगळं सोडून देते, ओळख, संपत्ती.
हो, आपली सांसारिक ओळख, नाव, रूप, जात, पद, प्रतिष्ठा सगळं मागे सोडायचं. मालमत्ता, अहंकार यांचा त्याग करायचा. संन्यासी कोणत्याही सामाजिक बंधनात नसतो.
मग तो करतो काय? त्याचं कर्तव्य काय?
त्याचं मुख्य कर्तव्य आहे आत्मज्ञान मिळवणं, आत्मज्ञान आणि त्यात स्थिर होणं. वैराग्य साधणं म्हणजे पूर्ण अलिप्तता. त्याचा ध्यास एकच असतो, आत्मसाक्षात्कार.
म्हणजे अहम ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे, हे अनुभवणं.
किंवा तत्वमसी, ते तूच आहेस, हा अनुभव घेणं. तो सगळ्या जीवांमध्ये एकाच आत्मतत्वाला, एकाच ब्रह्माला पाहतो. त्याला स्रोताण म्हणतात, सर्व भूतात्म भूतात्मा.
सर्व भूतात्म भूतात्मा.
म्हणजे ज्याचा आत्मा सगळ्या जीवांचा आत्मा झालाय असा. तो मग भिक्षेवर जगतो, लोकांना मार्गदर्शन करतो किंवा पूर्णपणे देवाच्या चिंतनात रमून जातो.
इथे परत एक विचार आठवतो स्रोतांमधला. संन्यास म्हणजे पळून जाणं नाही, ते जागे होणं आहे. हे महत्वाचं आहे. लोकांना वाटतं संन्यास म्हणजे जबाबदाऱ्या टाळणं.
नाही, तसं नाहीये. खरा संन्यास म्हणजे जग सोडणं नव्हे, तर जग हे आपल्या आत्म्यापासून वेगळं नव्हतंच हे जाणणं आहे. ती एकरूपता अनुभवणं आहे, रिअलायझिंग the unity.
उत्तम.
तर थोडक्यात सांगायचं तर हे चार आश्रम म्हणजे?
म्हणजे आपल्या चेतनेच्या विकासाचे टप्पे. ब्रह्मचर्य, शिकणं, शिस्त, पाया. गृहस्थ, सेवा, धर्म, जबाबदारी, संतुलन. वानप्रस्थ, अलिप्तता, चिंतन, आत वळणं. संन्यास, त्याग, आत्मसाक्षात्कार, मुक्ती.
आणि जेव्हा व्यक्ती हे जाणीवपूर्वक जगते तेव्हा आयुष्याच एक तीर्थयात्रा बनते.
अगदी.
हे खरंच एक कॉम्प्रिहेन्सिव्ह लाईफ मॅप आहे. आता आपण याच्या दुसऱ्या महत्त्वाच्या भागाकडे येऊ, जीवनाची उद्दिष्टे म्हणजे पुरुषार्थ. या आश्रमांचा आणि पुरुषार्थांचा काय संबंध आहे? आधी पुरुषार्थ कोणते ते सांगूया.
नक्कीच. सनातन धर्मात माणसाच्या आयुष्याची चार मुख्य उद्दिष्टे किंवा प्रेरणा सांगितल्या आहेत. त्यांना पुरुषार्थ म्हणतात. ते असे: एक, धर्म, नीतिमत्ता, कर्तव्य, योग्य आचरण, रायचियसनेस अँड ड्युटी. दोन, अर्थ, समृद्धी, साधनसंपत्ती, सुरक्षा, प्रॉस्पेरिटी अँड मिनिंगफुल वर्क. तीन, काम, सुख, प्रेम, सौंदर्य, भावनिक समाधान, प्लेजर अँड इमोशनल फुलफिलमेंट. आणि चार, मोक्ष, मुक्ती, आध्यात्मिक स्वातंत्र्य, आत्मसाक्षात्कार, लिबरेशन.
आणि स्रोतांमध्ये असं म्हटलंय की हे पुरुषार्थ एकमेकांना विरोधी नाहीत, त्यांना एका क्रमाने साधायचा आहे.
बरोबर. आणि प्रत्येक आश्रम या पुरुषार्थांना योग्य वेळी योग्य प्रमाणात साधायला मदत करतो. प्रवास कसा आहे? बाहेरच्या गोष्टींकडनं आतल्या समाधानाकडे, outer fulfilment to inner fulfilment.
तर मग पहिला आश्रम ब्रह्मचर्य हा कोणत्या पुरुषार्थाशी जोडलेला आहे?
ब्रह्मचर्य आश्रमाचा पूर्ण भर असतो तो पहिल्या पुरुषार्थावर, धर्मावर.
धर्मावर?
हो. इथे विद्यार्थी फक्त अक्षरं नाही शिकत, तो धर्माची तत्व शिकतो. काय योग्य, काय अयोग्य, कर्तव्य काय, विनम्रता, सेवा, संयम, हे सगळं तो गुरुकडून घेतो. गुरु त्याला फक्त शास्त्र नाही शिकवत, तर ऋत म्हणजे सृष्टीचा नियम, त्यानुसार कसं जगायचं हे शिकवतात.
ऋत, कॉस्मिक ऑर्डर. म्हणजे धर्माचरण म्हणजे फक्त नियम पाळणं नाही, तर त्या मोठ्या व्यवस्थेशी जुळवून घेणं.
अगदी. स्रोतात म्हटलंय, धर्मावर आधारलेलं ज्ञान हाच ब्रह्मचर्याचा पाया आहे. हे ज्ञान म्हणजे आयुष्यासाठी एक दिशादर्शक यंत्र, एक कंपास आहे.
बरोबर. हा पाया झाला धर्माचा. मग येतो गृहस्थ आश्रम. इथे पुरुषार्थांचं गणित कसं आहे?
गृहस्थाश्रमात धर्म, अर्थ आणि काम हे तिन्ही एकत्र येतात.
तिन्ही?
हो. गृहस्थ धर्माच्या चौकटीत राहून अर्थ मिळवतो, संपत्ती कमवतो, त्याचा उपयोग कुटुंबासाठी, समाजासाठी करतो. तो काम म्हणजे प्रेम, सुख, इच्छा यांचीही पूर्तता करतो, पण ती पण धर्माच्या मर्यादेत.
म्हणजे अर्थ आणि काम हे स्वैर नाही तिथे, त्यांना धर्माचं बंधन आहे.
बरोबर. आपण जे पंचमहायज्ञ बघितले ते याच धर्माचरणाचं उदाहरण आहे. आणि इथे स्रोतांमधला एक दृष्टिकोन महत्वाचा आहे.
धर्माने मिळवलेला अर्थ आणि धर्मात राहून उपभोगलेलं काम यातच गृहस्थाश्रमाचं सौंदर्य आहे.
म्हणजे?
म्हणजे जेव्हा संपत्ती आणि सुख हे नैतिक मार्गाने धर्माला धरून मिळवले जातात आणि वापरले जातात, तेव्हा ते आत्म्याला बांधत नाहीत. उलट त्याच्या विकासाला मदत करतात. It's about ethical earning and righteous enjoyment.
हे संतुलन साधणं हेच गृहस्थाश्रमाचं आव्हान आहे आणि संधी पण. मग येतो वानप्रस्थ आश्रम. इथे पुरुषार्थांचा फोकस कसा बदलतो?
वानप्रस्थ आश्रमात लक्ष हळूहळू अर्थ आणि काम यांच्यावरून हटतं आणि ते धर्माकडून मोक्षाकडे वळायला लागतं.
धर्माकडून मोक्षाकडे.
हो, धर्म अजूनही आहे, कारण व्यक्ती नैतिक जीवन जगते आहे, पण आता धर्माचरणाचा उद्देश बदलतो. तो आता फक्त समाज चालवण्यासाठी नाही, तर आपलं चित्त शुद्ध करून मोक्षासाठी तयार होण्याचा आहे. व्यक्ती जास्त अलिप्त होते, इच्छा कमी करते, म्हणजे आता चौथ्या पुरुषार्थाची, मोक्षाची तयारी सुरू होते. It's a transition phase.
याला कर्तव्य आणि मुक्ती यांच्यातला पूल म्हटलंय स्रोतांमध्ये. जणू अहंकार विरघळायला लागतो इथे.
बरोबर, आसक्तीकडून अनासक्तीकडे जाणं.
आणि मग शेवटचा टप्पा संन्यास आश्रम. हा तर मग पूर्णपणे.
पूर्णपणे फक्त आणि फक्त मोक्षावर केंद्रित. इथे अर्थाला, कामाला स्थान नाही. धर्म पण एका अर्थाने ओलांडला जातो, कारण संन्यासी नियमांच्या, कर्तव्यांच्या पलीकडे गेलेला असतो. तो फक्त आत्मज्ञानात असतो. त्याचा एकच पुरुषार्थ मोक्ष, आत्म्याचं परमात्म्याशी, ब्रह्माशी एक होणं.
जसं स्रोतात म्हटलंय, धर्म, अर्थ, काम हे प्रवासातले थांबे आहेत, पण मोक्ष हे शेवटचं स्टेशन आहे, डेस्टिनेशन.
अगदी. तर आपण पाहिलं की प्रत्येक आश्रम कसा विशिष्ट पुरुषार्थांवर भर देतो आणि आपल्याला टप्प्याटप्प्याने पुढे नेतो. ब्रह्मचर्य, धर्म, पाया, शुद्धता, ज्ञान. गृहस्थ, धर्म प्लस अर्थ प्लस काम, संतुलन, जबाबदारी, निर्मिती, उपभोग. वानप्रस्थ, धर्म, मोक्ष, संक्रमण, अलिप्तता, चिंतन. संन्यास, मोक्ष, अंतिम ध्येय, त्याग, साक्षात्कार, मुक्ती. आणि या सगळ्यातला महत्वाचा मुद्दा जो आपल्या स्रोतांमध्ये परत परत येतो, तो म्हणजे सनातन धर्म सांसारिक जीवन आणि आध्यात्मिक जीवन यांना वेगळं मानत नाही.
नाही मानत.
नाही. ती एकाच प्रवासाची दोन अंग आहेत. ब्रह्मचर्य शुद्धता देतं, गृहस्थ जबाबदारी शिकवतो, वानप्रस्थ अलिप्तता देतं आणि संन्यास स्वातंत्र्य देतं. असं हे जीवनच एक योग बनतं. ज्ञानापासून मुक्तीपर्यंतचा एक पवित्र प्रवास.
खरंच हे आश्रम आणि पुरुषार्थ जीवनाच्या प्रवासाला एक दिशा देतात, एक अर्थ देतात. हे फक्त वयानुसार बदलणाऱ्या भूमिका नाहीत, तर आपल्या चेतनेच्या विकासाचे, आपल्या आतल्या प्रवासाचे टप्पे आहेत.
बरोबर. प्रत्येक टप्प्याचा स्वतःच एक सौंदर्य आहे, एक शिकवण आहे.
हो.
आणि इथेच आजच्या आपल्या श्रोत्यांसाठी एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
आजचं युग बघा कसं आहे, वेगवान, स्पर्धेचं. आपण एकाच वेळी अनेक भूमिका जगतो.
खरंय.
मग अशा काळात जीवनाच्या या प्राचीन आराखड्याची समज आपल्याला कशी मदत करू शकेल? आजही आपण यातून काही घेऊ शकतो का? हा हजारो वर्षांपूर्वीचा नकाशा आपल्या आजच्या गुंतागुंतीच्या रस्त्यांवर काही दिशा दाखवू शकेल का? यावर विचार करायला हवा.
नक्कीच विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा. जर आजची ही चर्चा, आमचा हा आश्रम आणि पुरुषार्थांवरील सखोल अभ्यास आपल्याला आवडला असेल, काहीतरी नवीन मिळालं असेल, तर या विचाराला एक लाईक नक्की करा. हा दृष्टिकोन आपल्या मित्रमैत्रिणींसोबत, कुटुंबासोबत शेअर करा, कारण जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर अर्थ शोधणाऱ्या प्रत्येकाला हे उपयोगी वाटू शकतं. आणि हो, Sanatan Shastrala subscribe करायला विसरू नका.
म्हणजे असेच ज्ञानाचे विषय आम्ही तुमच्यापर्यंत आणत राहू.
आपले अनुभव, प्रश्न किंवा या आराखड्याबद्दलचे आपले विचार असतील तर ते खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आम्हाला वाचायला आवडेल. पुढच्या भागात पुन्हा भेटूया एका नवीन रंजक विषयासोबत.
धन्यवाद.
धन्यवाद.